की जे काही महाराष्ट्राच्या पटलावर चालू आहे ते अतिशय दुर्दैवी चालू आहे. समाजामध्ये जे काही तेढ निर्माण होत आहे ही तेढ निर्माण होऊ नये हा आमचा प्रमुख उद्देश आहे. आम्ही या ठिकाणी जे काही राजकीय लोक आहोत, ज्याप्रमाणे या काही लोकांनी सांगितलं की इथला आमदार पडा, तिथला खासदार पडा, तिथला अमुक करा, टमुक करा, हे राजकीय आंदोलन नाही आहे आपलं. हे आंदोलन आपण राजकीय आंदोलन नाही आहे, हे आपलं सामाजिक आंदोलन आहे. आपण आपल्या हक्कासाठी या ठिकाणी आलो, आपल्या जातीचं, आपल्या संवर्गाचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपल्या 25च्या 25 आमदार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, एवढा या ठिकाणी सांगण्यासाठी मी आलो आहे. ज्याप्रमाणे मला माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांनी सांगितलं, आमच्या केराम मामाला काही लोक बोलले, पाडवी साहेबाला बोलले, उद्या मलाही बोलतील. माझ्याही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बंजारी समाज आहे. मी माझ्या बंजारी समाजाला सांगू इच्छितो की आपण जाती जातीचं तेढ न निर्माण करता केवळ न केवळ आपण त्या ठिकाणी आपण एक काम करायला पाहिजे की तुम्ही तुमच्या हक्काचं मागत बसा.
अरे महिला मंडळ उठू नका, बसा खाली बसा.
आमच्या 7% रिझर्वेशन मध्ये कोणीही येऊ नये अशा प्रकारची मागणी आमची सरकारला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वच्या सर्व आमदार तुमच्या पाठीशी आहोत.
साप आहे का? बरं बरोबर. अरे जा, माणसं पोरं झाले, दोन साप पकडा.
आपला समाज हा वंशपरांगत राजे राजवाडे राहिलेला समाज आहे. आपण कोणाची गुलामगिरी स्वीकारणारा समाज नाही आहे. आजपर्यंत आपण कधी गुलामगिरी जगलो नाही, भविष्यातही जगणार नाही आणि कोणाचा उसणं घेऊन आपण काही जगलो नाही. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये अनेक सरकार आले, अनेक नेते आले, अनेक लोक मुख्यमंत्री झाले, परंतु आदिवासीच्या आरक्षणाला कोणी धक्का लावला नाही आणि भविष्यात सुद्धा लावणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की कोणीही माझा पोरगा, माझा भाऊ, माझा दादा कोणत्याही जातीला भ्र शब्द बोलणार नाही, एवढा अभिवचन या ठिकाणी तुम्हाला देतो. आपण लक्षात ठेवा, कोणाला बोलल्यानं काही फरक पडत नाही. आज माझ्या मामाला जर बोललं असेल तर माझ्या मामाला काही खांडके पडणार नाही. आम्ही दोघंही मामे भाचे या बंजारा बहुल भागातून निवडून आलेला, लक्षात घ्या. सर्वात जास्त जर ट्रोल जर कोणी करत असेल तर आमच्या दोघा मामा भाच्याला करणार आहे, लक्षात ठेवा. आज तुम्ही या ठिकाणी बोलणार, उद्या त्या ठिकाणी आम्हाला बोलतील. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो की कोणाला वैयक्तिक बोलून काही आपलं आरक्षण कमी होणार नाही किंवा आपल्या आरक्षणामध्ये कोणी येणार नाही. सर्वाच्या सर्व राजकीय लोक, सर्व सामाजिक लोक, सर्व सामाजिक संघटना आपल्या पाठीस ताकदीने आहे. आपल्याला माहित आहे, यापूर्वी धनगरांनी प्रयत्न केला होता, धनगरांनी अनेक आंदोलन काढले, त्या आंदोलनामध्ये त्यांना यश मिळालं नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही आदिवासी होऊ शकत नाही, तो विषय संपला. गुजरातमध्ये सांगितलं पटेल लोकांनी, त्यांना आरक्षण पाहिजे होतं, त्या लोकांनी रेल्वे उकडले, हायवे जाळले, ट्रक जाळले, लोकांना मारलं, त्यांनाही आरक्षण मिळालं नाही.
हरियाणामध्ये, राजस्थानमध्ये त्या ठिकाणी गुजर लोकांनी आंदोलन केलं, त्या लोकांनी आरक्षण मागितलं, त्यांनाही आरक्षण मिळालं नाही. म्हणून बिनधास्त राहा, लोक मागण्याचं काम करते त्यांना मागू द्या. आपण आपल्या हक्काचं संरक्षण करायचं, आपण आपल्या संरक्षणासाठी इथं आलो. आणि आम्ही त्या ठिकाणी बसलेले लोक आहोत, आम्ही सर्वच्या सर्व त्या ठिकाणी बसलेले लोक आहोत. जोपर्यंत आम्ही 25 लोक त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व करताय तोपर्यंत मी तुम्हाला शब्द देतो की आदिवासीच्या 7% आजपर्यंत कोणी मायकालाल आला नाही आणि भविष्यातही कोणी येणार नाही. कोणी मंत्री प्रयत्न करू द्या, कोणता आमदार प्रयत्न करू द्या, कोणी करू द्या, हे काही होणार नाही. तुम्ही फक्त तुमच्या हक्कासाठी एकत्र येत चला. ही ताकद तुम्हाला सांगतो, सर्वांना दाखवून दिलेली आहे की आपल्यामध्ये कोणी येता येणार नाही. याचपूर्वी आम्ही सर्वच्या सर्व 25 लोकांनी मिळून त्या दिवशी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये केराम साहेब होते, विजयकुमार गावित होते, सर्वच्या सर्व आमदार होते. सर्वच्या सर्व आमदार मिळून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आदिवासीच्या आरक्षणाला कदापि धक्का आजपर्यंत लागला नाही आणि भविष्यातही लागणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या सर्व समाज सुधारक लोकांना, सुरेश भाऊ, की आपलं होते कसं की आपण वेगवेगळ्या मंत्र्याला आमदाराला बोलत बसतो. मला सांगा, एखाद्या आमदाराला बोलण्यानं काही आरक्षण कमी होणार आहे, एखाद्या मंत्र्याला बोलण्यानं आरक्षण कमी होणार आहे, एखाद्या आजपर्यंत कोणीच काही करू शकले नाही आणि भविष्यातही करणार नाही. आणि म्हणून वेगवेगळे गॅजेट असेल, काही असेल, आता आमच्या चांगल्या युवकांनी या ठिकाणी चांगलं मनोगत व्यक्त केलं, मी त्याला काही उजाळा देणार नाही, पण जोपर्यंत संविधान जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या आरक्षणाला कोणी धक्का लावणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय बिरसा.